यानंतर आताची एक मोठी बातमी पाहणार आहोत. मुख्यमंत्री devendra fadnavis उद्या पत्रकार परिषद घेणार आहेत. निवडणुकांवरती यावेळेस विरोधकांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. फडणवीस त्याच संदर्भात विरोधकांच्या प्रश्नांना उद्या उत्तर देणार असल्याचं कळतंय. मुख्यमंत्री devendra fadnavis उद्या पत्रकार परिषद घेतील. निवडणुकांवरती विरोधकांकडून सातत्यानं प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातंय आणि त्यालाच अनुसरून फडणवीस उद्या विरोधकांच्या प्रश्नांना उत्तर देणार असल्याचं कळतंय. या संदर्भातले अपडेट्स देत आहेत सागर कुलकर्णी, आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत असतील. सागर,
राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी उद्या दुपारी तीन वाजता पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे.
हम्म हा
प्रामुख्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारला अकरा वर्ष आणि त्या अनुषंगाने केलेल्या वेगवेगळ्या लोककल्याणकारी योजना याचा आढावा त्या बैठ या प्रेसमध्ये घेतला जाईल असं सांगितलं जातं.
हम्म
पण त्याचवेळी विरोधकांकडनं वेगवेगळे जे आरोप सरकारवर केले जात आहेत त्याला देखील प्रत्युत्तर या प्रेस कॉन्फरन्समध्ये दिलं जाईल. वेगवेगळे राजकीय आरोप गेल्या काही दिवसांमध्ये केले जात आहेत, त्यालाही थेट उत्तर दिलं जाईल असं सांगितलं जातं. त्या दृष्टिकोनातून ही पत्रकार परिषद महत्वाची असणार आहे.
निश्चितच, त्यामुळे उद्या फडणवीस नेमकं काय म्हणतात याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागून असेल. सागर, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.